शाहुवाडी तालुक्यातील वन्य प्राण्यांमुळे शेतीचे नुकसान झालेल्या शेतकऱ्याला 5,000 प्रति गुंठा भरपाई द्या अशी मागणी शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे अध्यक्ष आबासाहेब पाटील यांनी केली आहे. वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत असून याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या वतीने बैठक घेण्यात आली. या बैठकीला शेतकऱ्यांसह मलकापूर परिक्षेत्र वनाधिकारी उज्ज्वला मगदूम, पेंडागळे परिक्षेत्र वनाधिकारी सुषमा जाधव, पोलीस उपनिरीक्षक सूरज रोकडे उपस्थित होते. आबासाहेब पाटील यांनी अधिकाऱ्यांसमोर शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. वन विभागाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रतिगुंठा 5,000 दिलेच पाहिजे, रानमेवा विकून उदरनिर्वाह करणाऱ्यांना परवानगी मिळावी, वनहद्दीत शेतकऱ्यांची अडवणूक करू नये अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी वनाधिकाऱ्यांनी कायदे आणि आपली भूमिका शेतकऱ्यांसमोर मांडली. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.